हे बघू शकता मस्तपैकी आता.
आता मम्मी आपली सुकट टाकते.
हो, सुकट भाजून झालेली आहे. हे बघा, हो काढून ठेवूया.
आता आपण काढून घेऊया.
सगळे मसाले जाळ पक्क घालते. ते गरम मसाला जास्त नाही, हे आपला कांदा लसूण मसाला,
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी महिमा. तुमचं Rankhambe Vlogs मध्ये स्वागत आहे. आज आपण आपल्या दोन छोट्या चुलीवरती बनवणार आहोत गावरान पद्धतीने Suktiche kalvan, अजून ज्वारीची भाकरी.
Suktiche kalvan आणि ज्वारीची भाकरी,
आता मी तुम्हाला दाखवते इथं काय काय घेतलेलं आहे. इथं सुकट घेतलेली आहे, इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, इथं कांदा, टोमॅटो, लसूण, मसाले, कोथिंबीर, कढीपत्ता,
गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला,
गरम मसाला, कांदा लसूण मसाला, इथं तेल घेतलेलं आहे.
तेल, पाणी. चला आता आपण सुरुवात करूया.
चला तर आता आपण सुरुवात करूया. आता मम्मी कांदा वगैरे सगळं कापून घेते.
नाही मग तिथलं ते
तोपर्यंत मी लसूण सोलून घेते.
तोपर्यंत मी कढई ठेवते. आपल्याला भाजून घ्यायचे सुकट. जरा गरम होऊ देते. जाळ नाही लावू शकत जास्त, कारण लगेच आपली सुकट भाजते. थोडं हो.
आपण काय जास्त भाजवायचं नाही. मित्रांनो, मम्मीचा कांदा कापून झालेला आहे. आता आपण आपल्या कढईमध्ये सुकट टाकून घेऊया.
हा, चला आता आपण सुकट टाकूया आणि मस्तपैकी खरपूस भाजून घेऊया आणि त्याच्यानंतर याला धुवून घ्यायचं. थोडी सुकट टाकते, पटकन आपण खालवर करून घेऊया.
मित्रांनो, आपण पटकन सुकट भाजून घेऊया.
हो, काय जास्त वेळ नाही लागत.
2-3 मिनिटं लागतच नाही.
हो, जास्त वेळ नाही लागत, पटकन आपण सुकट भाजून घेऊया.
मित्रांनो, बघू शकता की मस्तपैकी आपली सुकट भाजून झालेली आहे.
हे बघू शकता, हो एक नंबर आपली सुकट भाजून झालेली आहे. हे बघा, हो काढून ठेवूया.
आता आपण काढून घेऊया.
पाणीमध्ये धुवून घेतलं की जरा जे माती वगैरे असते, थोडे थोडे कण असते मातीचे, ते आपले निघून जातात. आणि थोडंफार तरी पाण्यामध्ये धुवावं, असं कचकच कचकच लागत नाही.
आता मम्मी मस्तपैकी धुते.
हे बघा, आता मी सगळं नितळून काढते पाणी सुकटीचं. हे बघू शकता, एकदम एकदम किती फ्रेश वाटायला लागली भाजलेली सुकट आपली. हा,
आता मी लसूण कुटून घेते.
हे बघा, आता माझं पाणी नितळून झालंय.
आता मी कुटते.
हो, आणि मी आता फोडणी द्यायला सुरुवात करते.
आता मम्मी फोडणी द्यायला सुरुवात करते.
हो, चला. हा
मित्रांनो, आता मम्मी आपल्याकडे मध्ये कांदा टाकणार.
हो, आता मी कांदा टाकते. तेव्हा मस्तपैकी आपला कढीपत्ता भाजला गेलाय. आता मी कांदा टाकते. हे बघा.
आता मम्मीने कांदा टाकलेला आहे.
हो
आपण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं.
हो, हळद टाकूया, म्हणजे कसं चांगला आपला कांदा भाजला जाईल. आणि त्यानंतर आपण मग टोमॅटो टाकून घेऊ. मग सगळे मसाले जाळ पक्क घालते, पटकन आपला कांदा भाजून जाईल. जरा आपण लसूण पण टाकून देऊया लागली.
आता मम्मीने ठेचलेला लसूण टाकलेला आहे. आता मम्मी मस्तपैकी हलवून घेते, एकजीव करून घेते.
मस्तपैकी आता आपला कांदा भाजतोय. चला आता आपण टोमॅटो टाकून घेऊया.
मित्रांनो, चला आता आपण टोमॅटो टाकूया. बघू शकता की लगेच टोमॅटोची थोडी थोडीशी गिरवी यायला लागली आहे मस्तपैकी.
हो,
मित्रांनो, मस्तपैकी एकजीव झालेला आहे आपला. आता आपण मसाले टाकायचं.
मसाले टाकून देऊया.
आता मम्मी मसाले टाकते.
हे आपला गरम मसाला,
आता मम्मीने गरम मसाला टाकला.
हो थोडासा टाकते गरम मसाला, जास्त नाही. हे आपला कांदा लसूण मसाला, हे बघा. हे आपला रोजचा मसाला.
तिखट मसाला, गरम मसाला, चवीपुरतं मीठ.
हे गरम मसाला आणि थोडस चवीपुरतं मीठ. जास्त नको मीठ टाकाय, कारण आपलं ऑलरेडी सुकटीत जरा थोडंफार मीठपणा असतोच, म्हणून जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं बास. चला आता आपण सुकट टाकूया.
आता मम्मी आपली सुकट टाकते.
हो.
आता मम्मी थोडं थोडं करून सुकट टाकते मस्तपैकी.
हे बघा मस्तपैकी आपण आता सुकट टाकली गेली आहे. आता एकजीव करते आणि मग आपण जरा पाणी टाकायचं.
चला आता आपण कोथिंबीर टाकूया.
आता कोथिंबीर टाकते मी. कोथिंबीर जास्त प्रमाणे टाकले ना मस्तपैकी एक जरा मस्त चव लागते, एक नंबरच. जरा आपण जास्त म्हणून कोथिंबीर टाकतो, जरा वेगळीच चव असते कोथिंबीर मध्ये. आणि सगळ्या भाज्या Kalvan नॉनव्हेज मध्ये तर पक्की टाकावी, छान लागतं. हे बघू शकता मस्तपैकी आता उकळी येणार आणि आपण आता खाली ठेवणार.
मित्रांनो, आपलं झणझणीत Suktiche kalvan रेडी आहे.
हो, एक नंबर झाला आहे.
चला आता आपण काढून घेऊया आणि आपल्या ज्वारीच्या भाकरीची तयारी करूया.
हा, एक नंबर आता उकळी आली आहे. आपल्या आता कसं सुकटीला जास्त वेळ लागत नाही म्हणून आपण लगेच काढतोय. आणि उकळी पण छान आली आहे आणि कलर पण मस्त आलाय. हे बघू शकता,
आता मम्मी काढते. मस्त पैकी झालेलं आहे. अजून वास एक नंबरच येतो.
एक नंबर येतोय. चला आता आपण भाकरीसाठी पाणी ठेवूया.
आता आपण आपल्या ज्वारीच्या भाकरीसाठी पाणी ठेवूया.
दोनच आपण भाकऱ्या करत आहोत, तर थोडस आपण पाणी ठेवूया आणि उकळी पण पटकन येईल.
मित्रांनो, पाण्याला मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता आपण भाकरीची तयारी करू. बघू शकता की आता मम्मी म्हणते.
गरम आहे.
आता मम्मी भाकरी थापते.
हो, भाकरी थापते मस्तपैकी.
पटापट आता आपण भाकरी थापून घेऊया.
त्याच्यानंतर तव्यावर टाकायचं.
भाकरी टाकूया. हा, एक नंबर.
आता मम्मीने भाकरी टाकलेली आहे.
आपण पाणी लावूया.
आता मम्मीची दुसरी भाकरी सुद्धा झालेली आहे. 2-3 मिनिटानंतर मम्मी काढून घेणार. मित्रांनो, चला आता आपण काढून घेऊया.
काढून घेऊ.
आता मम्मीने काढलेली आहे, बघू शकता की एकदम गोल.
हे घे मग. चला.
गरम आहे खूप. एकदम एक नंबर झाले या. आज आपल्या Suktiche kalvan एकदम झणझणीत. पण तर कसं झालंय आपल्या पब्लिकला बोल. आपल्या छोट्या Chulivarche Jevan एकदम झणझणीत झालेलं आहे. अजून तुम्हाला आमचा हे सेटअप कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, अजून कमेंट सुद्धा करा. पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.